नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता खूप दिवसांनी मी ब्लॉग सुरुवात केले करायला आणि 3-4 दिवस झाले बराचसा असा आपल्या कोकणामध्ये प्रचंड असा पाऊस चालू झाला आहे. आणि आपला जो फुरूस गावातील पूल आहे, दापोली खेड येथील जो फुरूस गाव आहे, इथे आपण जाऊया आणि बघूया किती प्रमाण पाणी वगैरे भरलं आहे. सो नक्की ब्लॉग शेवटपर्यंत राहा आणि काय पुलाची अवस्था अजून आहे, कसं काय ते आपण पाहणारच आहोत. सो आपण सुरू करूया ब्लॉग. तर तुम्ही पाहताय इथे सुरुवातीलाच पाणी आहे भरपूर, आपल्याला पुढे जाता येणार नाही. बरोबर, पाण्याचं वेग लय आहे, तर आपण त्या साईडने जाऊया पुढे. हो, पूल आहे. चला मग आपल्याला युटर्न मारायला लागेल. तर आपण मेन रस्त्याने जातोय, कारण तुम्ही पाहिलं असेल तिथे पाण्याचा वेग खूप प्रचंड होता. सो मी रिक्स वगैरे नाही घेतलं, बोललो आपल्या मेन रस्त्याने जावं आणि तिथून तुम्हाला आपला जो फुरूस गावातील जो पूल आहे त्याचा आपण व्हिडिओ करून दाखवूया. आता मी आहे आपलं आमच्या इथं, तर हा माझा गाव आहे, पाहू शकता आमच्याकडची घरं. तर चालत चालत तिकडे पाणी भरलंय बघा. तर आपल्याला पाठीमागे असं सरळ चालत जायचं आहे बघा. तर आमचं स्टॉप येतं इकडे, कातलवाडी स्टॉप. बरेचसे मंडळी आहेत आमचे ब्लॉगर, आपला यूट्यूब चॅनल बघत असतात कातलवाडी मोहल्ल्यातून. तर जे जे आता बघत असतील त्यांनी नक्की कमेंट करा. आणि जे एवढे मंडळी आहेत आपले फुरूस गावचे त्यांनी कमेंट करा. तर आमचा रस्ता आम्ही अशी तो दिसतोय स्टॉप, आमचा कातलवाडी स्टॉप. तसंच चालत तिथे जायला लागणार आहे आपल्याला. आणि पाऊस खूप दिवसापासून चालू आहे, 3 दिवस झाले पाऊस खूप प्रचंड चालू आहे. हा बघा, तुम्हाला आता दाखवतो स्टॉप आमचं.
बोर्ड वाटतं नवीन लावली नाहीत. कातलवाडी बस स्टॉप. हे बघा, कुठे गेला, थांबा टर्नला. हे बघा, कातलवाडी बस स्टॉप. आपल्या आता इथून इकडं जायचं आहे चालत. खड्डेही बघत जाऊ आणि आपला पूलही बघत जाऊ. हा मेन रोड दापोली खेडचा आणि माझं घर या साईडला आहे. हा जो स्टॉप आहे इकडून आतमध्ये फुरूस गावच्या पुला, आपला जो फुरूस गाव आहे या पुलाचं नाव आहे पातोली पूल. ऐकलात ते बरोबर आहे. आपल्या जो फुरूस गावचा पूल आहे या पुलाचं नाव आहे पातोली पूल. पण जसं त्यांचं काम बघितलात ना तर पुलाचं नाव वाटोली पूल बोलता आलं तरी काय अवघड ठरणार नाही, कारण असं काम प्रकारचं आहे आपलं ब्रिजचं. जे जुनं Bridge होतं खूप वर्षापासून, त्याला तोडायलाच 1-1.5 महिना गेला, एवढा मजबूत होता. आणि आत्ताचा जो तो पूल आहे त्या पुलाची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे, म्हणून त्या पुलाचं पातोली पूल न बोलता त्या पुलाला वाटोली पूल बोललात तरी काय, असं नाव ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही आता पाहता इकडे खड्डे पण खूप आहेत आणि तुम्हाला मी दाखवतो नेमका मी कुठे होतो. आता बघा, हे गाड्या इथून येत आहेत, हे रस्ते आमच्या फुरूस गावचे. आणि तो मागाशी मी इथे होतो पाणी. माझे पहिले ब्लॉग बघितला नसाल ना तर तुम्हाला माहिती इथपर्यंत पाणी आलेलं अगोदर, ज्या टायमाला या पूल नव्हता वगैरे, एक छोटासा पर्यायी मार्ग असा वगैरे केलेला. हे बघा पाणीचा वेग बघा तिथे होता. आणि मी तिथून तो शॉर्टकट मारून इथे येतो, पण बोललो चला आता मेन रस्त्याने जाऊया. नदीला पाणी आलंय खूप.
आता पुढे जाऊया आपण, थोडंफार जवळून बघूया. अजून जर असाच पाऊस पडत राहिला ना तर हा पाणी रस्त्यावरती येईल. हे बघ. रात्री एक म्हणजे एक पहाटे बोलता येईल 4 ते 5च्या आसपास आहे ना इथपर्यंत पाणी आलेलं आतमध्ये. आता थोडं पाऊस थांबल्यामुळे तो पाणी थोडा उतरला आहे. आणि आमचं फुरूस गावचं पातोली पूल नाही, वाटोली पूल या नावाने आता ओळखले जाणार आहे. आणि त्या प्रकारचं जसं काम आहे यांचं. हे बघा, जसं मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये बोललोच असणार की जसं जसं पाऊस वाढत जाईल ना तसं तसं ही पाण्याची लेवल आहे ती ह्या साईडला येत जाणार इकडे. आणि इकडे पाणी भरलं, हा राहिला उंच आणि हा राहिला खाली, त्यामुळे इथून पाणी सर्व आपलं रस्त्यावर येणार जर अजून पाऊस पडला तर. आता तुम्ही पाहू शकता. आणि हा जो अगोदर तुम्हाला काही माहिती नसेल तर माझ्या चॅनलवरती जा, खूप सारे व्हिडिओ आहेत माझ्या याच्यावरती. हे बघा पाणी बघा, तुम्हाला आता अंदाज दाखवता कुठपर्यंत पाणी आला होता, तुम्हाला अंदाज आहे. बघा तो बरोबर दिसतोय का इथे, इथपर्यंत पाणी आलेला. जसं पांढरासारखा असा तुकडा दिसत असेल तुम्हाला कागद सारखा, तिथपर्यंत पाण्याची लेवल आलेली आहे. आणि तिकडं पण तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे बघा इथपर्यंत.
जर असाच पाऊस पडत राहिला ना तर आमच्या फुरूस गावचा जो पातोली पुलाला बोलता येईल ना, वाटोली पूल जसं मी नाव ठेवलंय, नक्की कमेंट करून सांगा नाव आवडलं काय माझ्या आमच्याकडच्या पुलाचं. कारण आमच्या पुलाला असे पातोली पूल असं बोलतात. आणि तुम्ही जर इकडचं कामं वगैरे बघितलात, हे बघा अशी कामं आहेत, हे बघा, हे बघा. तर मी या पुलाचं नाव वाटोली पूल ठेवलंय. हे बघा. चला आपण जाऊया पुढे इकडे. आता ती साईड जरा बघून येऊया. हा, नदीचा पाणी बघा, स्पीड बघा. आता आपण त्या साईडला जाऊया. हे आता सर्व उडायला लागले पावसातून. थोडं आत त्या साईडला जाऊ, लांबूनच ब्लॉक करत जाऊ. हे बघा, एकदा तुम्हाला इकडून दाखवतो.
पाण्याचा वेग बघा तुम्ही. अजून जर आता 2-3 तास तरी पाऊस पडला, प्रचंड असा जोरदार मुसळधार असा पाऊस, एकदा इथून तुम्हाला दाखवतो. आपली बस गेली इथून. ती साईडही बघूया, ती आपली एक साईड राहिली होती अजून तिकडे. हे काय अवस्था इकडे कशी. मग नाव बरोबर ठेवलंय ना, नक्की कमेंट करा. पातोली पूल ची लागली वाटोली सर्वी. हे बघा आता कसं पाणी वाढत चाललंय तुम्ही पाहू शकता. हे ती लेवल दाखवतो तुम्हाला. हे बघा, आणि हळूहळू हा इकडचं पाणी वाढलं ना, इथून इकडे बाहेर येईल. हे बघा. सो आता आपण जाऊया घरी. आणि बरेच दिवसांनी मी ब्लॉग केलं हे.
कारण बरेच दिवस मला थोडं टाईम भेटत नव्हता ब्लॉग करायला. सो बोललो आज जाऊया, कारण बरेचसे मंडळी वाट बघत असतात आपल्या ब्लॉगची. कारण जेवढे फुरुसगावची मंडळी आहेत किंवा जेवढे आपले कामानिमित्त बाहेर गेलेत, म्हणजे बाहेरगावी गेलेत, किंवा आपले दापोली खेड असतील किंवा जेवढे माझे यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर असतील, ते बरेचसे वाट बघत असतात आपल्या अपडेटसाठी की नक्की फुरुस गावात आता हालचाल काय चालू आहे. सो हा नक्की ब्लॉग बघा तुम्ही. आणि मी जे नाव ठेवलं आहे फुरुसगावच्या पुलाचं, म्हणजे जे फुरुसगावचं म्हणजे पूर्वीपासून नाव आहे पातोली पूल, पण कामं बघून तरी हे बघा जे मी नाव ठेवलं आहे वाटोली पूल, ते बरोबर नाव आहे का नक्की मला कमेंट करा. मला काय दुसरं नाव सुचवायचं असेल तर नक्की सुचवा. सो असेच जरा नवीन नवीन ब्लॉग घेतच जाणार आहे मी. आपले खूप असे मंदिर असतील, म्हणजे जेवढे आपले खेड तालुक्यामधील जेवढे तालुक्यातील जेवढ्या काही गोष्टी आपल्या बघण्यासारख्या आहेत आणि कुठे कुठे काय लोकांना माहीत नाही आहेत की हा असा प्लेस इकडे आहे वगैरे, ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. सध्या तरी माझा एकच कंटेंट आहे, आपले रस्ते, पूल असं. सो भेटूया लवकरात लवकर असे नवीन. हा बघा इकडे पाणी बघा असं वाढलं आता परत. तुम्ही पाहिलं असाल मी इथून येत होतो, इथपर्यंत आलो, बोलो पाण्याची गती बघितली, पाण्याची गती बघितली, खूप सारी एकदम स्पीडला होता पाणी. बोलला आपण युटर्न मारावा आणि जावं. आणि बरेचसे आपल्या मंडळींचे मला येतात की आपलं म्हणजे ॲडव्हर्टाईज करण्यासाठी वगैरे वगैरे, तर नक्की येईन मी. एक जरा मला 5-6 दिवस तरी 8 दिवस तरी मी सध्या तरी गडबडीमध्ये आहे, सो मला वेळ भेटत नाही आहे. आपल्या तालुक्यामधील जेवढे काही शॉप असतील बरेचसे काही ओपनिंग असतील, कोणतेही तुमचं दुकान असेल, हॉटेल असतील, त्यांना मी व्हिजिट देतो. बरेचसे मला कॉल आहेत की दादा तुम्ही या आणि माझं प्रमोशन करा. नक्की प्रमोशन करेन. तर एक 8-10 दिवस, 8-10 दिवसानंतर मी पूर्णपणे फ्री होईन. त्यानंतर आपला ब्लॉग आणि तुमची ॲडव्हर्टाईज 100% होणार. सो ब्लॉगला मी आता एंड करतो. सो असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आपण जाता जाता आपण रस्ते बघत जाऊया फुरुसगावचे. हे बघा, तर दापोली खेड रस्ताच खूप बेकार झाला आहे. मध्ये असं टाकलं होतं, भर वगैरे टाकलेली, पण ते काय टिकली नाही पावसातून. नाही तर हा अजून प्रचंड खड्डा असता. आता तुम्ही बघताय खडी वगैरे इथे पडले, अशी भर केलेली त्यांनी. हे बघा, हाय भर केलेली, पण काय आता पाऊस असा जोरदार आहे त्यामुळे ते खड्डेही राहत नाहीत. आणि जो दापोली खेडमधला जो रस्ता आहे खूप बेकार अवस्थेत आहे. करतील लवकरात लवकर काम, कारण पाऊसही मे महिन्यामध्ये पडला लवकर, जून जुलै तसाच गेला. आता ऑगस्टमध्ये पाऊस चालू आहे, म्हणजे आपले सण वगैरे आहेत तेव्हा पाऊस चालू झाला आहे. तो आता कोणा त्यामुळे आता काय आपलं आता काय वाट बघायची, जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत रस्ते होणार नाही असं मलाही वाटतंय. तुम्ही पण कमेंट करा. जो आपला खेडचा रस्ता आहे, जो आपला नाना नानी पार्क येतो किंवा डेंटल कॉलेजपासून ते पूर्ण भादा नाक्यापर्यंत, त्याचा ब्लॉग आहे माझा, मी केलं आहे, तो नक्की बघा. खूप असे प्रचंड खड्डे आहेत, मध्ये अशी खडी वगैरे टाकलेली, पण पावसामुळे ते सर्व वाहून गेलं. सो आपण ब्लॉगला एंड करू आणि जेवढं होईल तेवढं आपला हा शेअर करा. फुरुसगावचा जो पूल आहे आणि जे मी नाव ठेवलं आहे ते नक्की कमेंट करा, बरोबर आहे का. जे मला सुचलं ते मी सांगितलं, जे काम बघून.
आणि आशा करूया की तो पूल पावसानंतर त्याचं पुन्हा एकदा काम चालू होईल आणि एकदम व्यवस्थित करतील. कारण जो आमचा जुना पूल होता ना, तो खूप बरेच वर्षे होता आणि आता हे मध्ये बांधलं ते 100 वर्षे तरी झाले असतील त्या पुलाला, जी मला माहिती आहे ते तुम्हाला सांगतोय. ते चुकीची माहिती असेल तर नक्की कमेंट करा. जे आमचे फुरूस गावचे असतील माहितीदार, ते नक्की कमेंट करा मला की जी मी माहिती येतो ती बरोबर आहे का. कारण 100 वर्षाच्या वरती झालेली आमच्या त्या पुलाला. आणि त्याचा पुलाचं काम म्हणजे करताना सुरुवातीला त्याला 1-1.5 महिना गेला तोडायला, एवढं मजबूत होतं ते पूल. आणि त्यातून हे असं आपलं बोगस काम एकदम बोलतात ना, करायचं होतं म्हणून करून दिली, कारण ते वेळेनुसार काय झालं नाही, वेळेत काय पूल आपलं बांधण्यात आलं नाही, तर एक पर्यायी मार्ग म्हणून तात्पुरता तेवढंच केलेलं आहे. आणि त्याचा आराखडा बघितला तर तसं नाही आहे फुरूस गावच्या जो पुलाचा, फक्त आता वेल निघावी म्हणून ते असं करून ठेवलेलं आहे. सो बघूया आपण आता, मी पण इथेच आहे, पूल पण तिथेच आहे, तर जोपर्यंत आपला पूल होत नाही तोपर्यंत आपले ब्लॉगिंग चालूच राहणार आहे. सो भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.